नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये T M T Wanderers.
Wanderer.
तर मंडळी, आज आपण आलो आहोत अंबरनाथ येथील नेवाळी परिसरातील इस्कॉन मंदिराला भेट देण्यासाठी. तर बघूया इथला म- मंदिराचा परिसर कसा आहे आणि मंदिराचं अं, भगवंताचं दर्शन सुद्धा आपण घेऊया. चला तर मग. तर मंडळी, आपण मंदिरामध्ये साडेआठच्या आसपास पोहोचलो, पण अं, असं लक्षात आलं की आपल्या जे मंदिराचे जे द्वार आहे ते अंदाजे नऊ वाजता अं, पूर्णपणे उघडले होते. तर तोपर्यंत अं, इथे जे आजूबाजूला बघू शकतात की भगवान श्रीकृष्णाच्या बाल्यावस्थेपासून किशोरावस्थेवर किशोरावस्थेमध्ये ज्या लीला लीला होत्या त्या इथे रंगचित्राद्वारे दाखवल्या गेल्या आणि आपण त्या चित्रांचा अनुभव घेऊया.
तर मित्रांनो, इथे हे असं सुंदर मंदिर आहे आणि इथे गौशाळा आहे. तर आता आपण गौशाळेला भेट देऊया. इथे कॅन्टीन पण आहे. वाव. गौमाता आवाज देते आपल्याला. आणि तिथे गौमाताला देण्यासाठी चारा आणि लाडू पण भेटतो. तर आता आपण अजून तर कोण नाही आहे तिथे, पण आपण देऊयात काहीतरी.
तर मंडळी, आपण सुद्धा इथे येण्याचा विचार करत असाल तर नक्कीच या, कारण खूप छान परिसर आहे. खूप असं गावा खेड्यामध्ये आल्यासारखं वाटतंय. छान बाजूला गाईचा गोठा असल्यामुळे तिथे सुद्धा एक शेणाचा एक छान असा वास दरवळतोय. तर मी तुम्हाला नक्की सांगू इच्छेल की जर तुम्ही इथे येण्याचा विचार केला असेल तर मंदिराचे जे दरवाजे असतात, मेन जो गाभारा असतो तो अंदाजे साडेनऊला सकाळी ओपन होतो आणि त्यानंतर दुपारी पुन्हा ते बंद झाल्यानंतर पुन्हा संध्याकाळी साडेचार वाजता तो ओपन होतो. जेणेकरून दर्शन घ्यायचं असेल तर त्या हिशोबाने तुम्ही वेळ वगैरे मॅनेज करून इथे या. म्हणजे आपण खूप भाग्यवंत आहोत, कारण की आता दरवाजा ओपन होईल आणि त्याच्या आधी आपण वाट आणि आपल्याला सगळ्यात पहिले दर्शन भगवंताचे.
हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण हरी बोल. बोलो बाके बिहारी लाल की. तर साधारणतः वेळ तुम्हाला सांगितली मी मंडळी, पण मंदिराची जी प्रॉपर वेळ आहे ती इथे तुम्हाला असं कार्ड मिळतं, पण हे तुम्हाला आम्ही स्क्रीनवर दाखवू जेणेकरून तुम्हाला प्रॉपर टाईम कळेल आणि त्यानुसार तुम्ही इथे येण्याची व्यवस्था करू शकता. मंडळी आपण बघू शकतो की मंदिर जे आहे ते एकदम रिमोट लोकेशनला आणि गाव परिसरात असल्यामुळे इथे खूप शांतता आहे आणि मंदिरामध्ये आपण बघू शकतो की पक्ष्यांचा चिवचिवाट आहे, ते सर्वत्र चिमण्या चिव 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 करतात, जेणेकरून हे लक्षात येतं की खरंच हा परिसर खूप शांत आणि रमणीय आहे. आवाज आला का तुला? तर मंडळी आता व्लॉग एंड करण्याची वेळ आली आणि तुम्ही सुद्धा जर हा व्हिडिओ इथपर्यंत बघत असाल तर नक्कीच तुम्हाला सुद्धा खूप आवडला असेल. आणि नक्की खरं सांगायचं तर जेव्हा जेव्हा आम्ही कुठल्याही मंदिराचं आपल्या धार्मिक स्थळाचं दर्शन करतो तो तो दिवस आमचा खूप सार्थकी लागतो आणि खूप एक आत्मीय समाधान मिळतं. तर तुम्हाला सुद्धा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या ज्या मेहनतीला आहे त्याला दाद द्यायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.